Hello, hi, good morning सगळ्यांना. तर मी आता निघालेली आहे जरा एक्सप्लोअर करण्यासाठी, ते म्हणजे Crawford Market ला. मुंबईत असूनसुद्धा माझं तिथे जाणं झालं नव्हतं, तर म्हटलं चला आज आपण एक्सप्लोअर करूयात आणि तिथे जाऊन मी काय काय घेणार आहे, काय वस्तू घेईन, काय शॉपिंग करेन का नाही मला माहिती नाही आहे, पण बघायला मी नक्की चाललेली आहे. सो चला माझ्यासोबत. आत्ता मी ठाणे स्टेशनच्या इथे पोहोचलेली आहे आणि मी गाडी इथे पार्क केली आहे, वाहनतळ आहे तिथे, आणि आता मी चालले ट्रेनसाठी. चला. आता खरं तर ट्रेन आलेली आहे समोर, तर मला असं वाटलं की ही माझी ट्रेन आहे, पण ती आली AC train आणि मी AC ट्रेनचं तिकीट नाही काढलेलं आहे. नवीन AC local सुरू झाली आहे हे मला माहिती नव्हतं, तर त्यामुळे मी आता ही ट्रेन गेल्यानंतर जी नेक्स्ट येईन त्याच्यामधून मी जाणार आहे. तर तोपर्यंत मग बसले मी प्लॅटफॉर्मवर दुसऱ्या ट्रेनची वाट बघत. तर आता मी आलेली आहे CSTला. ही माझी ट्रेन आहे मागची, तिथून मी उतरली आहे आणि प्लॅटफॉर्म नंबर 5वर आहे आणि मला माझ्यासोबत येते आहे ती म्हणजे अमृता. आता मी खरं तर तिला शोधते ती थांबली आहे कुठे ते, आणि मग आम्ही दोघी एकत्र मिळून आम्ही जाणार आहोत मस्तपैकी Crawford Market एक्सप्लोअर करण्यासाठी. तर थांबा जरा, मी पहिल्यांदा अमृताला शोधते ती कुठे थांबली आहे ते. CST railway station आहे, एवढं मोठं आहे. मला मजा वाटते खरं तर इथे फिरायला. I guess Amruta कुठे थांबली आता मी बघतीये कुठे थांबली आहे ते, दिसत नाहीये मला ती, पण ठीक आहे. तर आता मला अमृता भेटलेली आहे, भेटली म्हणजे मला दिसलेली आहे ती. वर जो स्कायवॉक आहे तिथून ती चालत येते आणि मी ह्या मधल्या एका प्लॅटफॉर्मवरून बहुतेक प्लॅटफॉर्म नंबर 2-3 वरनं मी चालत चालली आहे पलीकडे. माझ्यासाठी ट्रेनचं हे जरा नवीन आहे, पण शोधत शोधत विचारत विचारत मी हे करते. सो चला आता अमृताला भेटूयात. ही बडबडच करेल. हे बघा, अमृता ऑलरेडी इथे येऊन थांबली आहे माझी वाट बघत.
हे सारखी ब्लॉगच ब्लॉग, कुठे जाईन तिथं ब्लॉगच करत असते.
ही मुलगी आहे.
<laughs>
आत्ता अमृता भेटली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. काही इथे 2-3 शॉप्स आहेत आणि नंतर मग Crawford Market मध्ये मस्तपैकी फिरणार आहे की काय काय मिळतं हे सगळं बघायचं आहे म्हणून. चला.
नाचायला मिळेल.
ही जी दिसते आहे ती बहुतेक गल्ली Crawford Market ची आहे. आता आम्ही तिथून जातो कारण अमृतालाही काही फार माहिती नाही आहे Market चं. बघा,
बघा, आम्ही जनरली तिकडून येते त्या साईडला. तुम्हाला त्या साईड
आम्ही असं गल्ली बोळातून हळू ना अंगावर येईल. अगं काका कुठे आहे का आता? आम्ही आता Crawford Market च्या गल्लीत जातोय आणि मला असं वाटलं होतं की अमृताला माहिती असेल याच्यातलं गल्लीतलं, काही माहित नाही अमृताला.
कुठे कुठे फिरवते यार मला. मला काही माहित नाही, कारण की मला खूप शॉपिंगचा कंटाळा येतो.
बरं, इथे लोक बघ ना कशी थांबले. थांब दाखवते यांना. ही सगळी Crawford Market ची गल्ली आहे. खूप सारं शॉपिंगला आहे. आता मला काय घेऊ काय नको, तर खूप साऱ्या चपला मिळत आहेत, पर्स आहेत. वाव, इथे खूप सारी गर्दी आहे. म्हणजे खूप सारी दुकानं आहेत. पर्स, पाउचेस, हे असे मेकअप बॉक्स, क्लिप, बापरे काय काय मिळतंय. आणि इथे फॅशनेबल पर्सेस मिळतात.
मला ते सांगा.
आता बहुतेक पोलिसांची आली आहे, फेरीवाले उचलायला आलेत म्हणून पळापळ सुरू झाली यांची सगळ्यांची. टमरेल, टमरेल नाही, टंबल, टंबल घ्यायचंय.
टंबल टमरेल पण देणार, टंबल पण देणार.
हा, माझी नवीन सिरियल आली की अमृता मला गिफ्ट करणार आहे. ते पर्पल कलर मधलं किंवा व्हाईट कलर मधलं हवंय.
नाही, तो चॉईस मी करेन कलर.
नाही नाही, असं नाही, मला पाहिजे ना पर्पल नाही तर व्हाईट कलर पाहिजे मला.
मी कोणताही आणणार, मी कोणताही कलर आणणार, तो तुला एक्सेप्ट करायचा.
मी ऑप्शन, ए भडक नको कलर आणू, पण
हा ठीक आहे, लाईट कलर आणणार.
सॉफ्ट आहे घ्यायचं का तुला?
मला नको.
अजून काय घेऊया?
पोरं झालं.
<laughs> Cut cut. आम्ही ना, मला एक शॉप हवाय आणि ते शोधत हिंडतोय. आणि आम्ही एका भलत्याच स्टुडिओमध्ये गेलो होतो. आम्ही एका भलत्याच स्टुडिओमध्ये गेलो आणि आता आम्हाला जे हवंय ते शॉप आम्ही शोधतोय. तर बघू आता ते कुठे आहे ते. हा हा हा, इथूनच आहे.
लेना पड़ेगा ना? अच्छा, मैं चूज करके बताऊँ क्या आपको?
कलर कौन सा चाहिए? एक दो ले लो. मैग्नेट लेना पड़ेगा फिर.
हाँ, मैग्नेट तो लेना, पर ये नहीं लगाएंगे तो मैग्नेट नहीं आएगा नॉर्मल इस पे नहीं आता.
नहीं, केटा ही है, उसके पॉलिश भी है, ये सब पॉलिश पे नहीं लगता है, उसके लिए वही लेना.
उसी के लिए. ओ अच्छा, ऐसा भी है.
बापरे, पार्लर काढायचा विचार चाललाय का तुझा? मला तर डाऊट आहे
कुठला ह्यातलं सांग जरा, कुठलं चांगलं वाटेल?
बाई, मला नाही कळत त्यातलं. तर तू एवढा अभ्यास केला म्हणजे तुलाच कळत असेल ना.
नाही, मी शेड विचारते कुठली की चांगली वाटते नेलपेंटची.
नेलपेंटची
हा, हे नेलपेंट आहे.
हे नको, हे कॅन्सल. हा ब्लू नको.
हे मी ऑलरेडी ग्लिटर पण घेतलं ते करेन.
हे पण छान आहे. एक, दोन कलर सांगते मी.
नाही, ते आपल्या हाताला नाही छान वाटत. हे जरा डिसेंट वाटतात हे किंवा हे.
हा पण छान होतो, वाटेल तरी की आपण काहीतरी लावलंय. वाटायला पण पाहिजे ना, एवढी मेहनत केली म्हणजे. ना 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 ना, ते पण छान आहे.
हे
गोल्डन में विशाल 6 नंबर देजे ने.
अमृता शॉक झाली आहे की मी हे काय काय घेतेय, पण हे ड्रिल मशीन घेतलंय अमृता.
सिरियसली यार, कोणाला बघ
हे सगळं तुझ्यावरती अप्लाय होणार आहे पहिल्यांदा.
पहिल्यांदा म्हणजे बळीचा बकरा मी ना.
हा, एक मिनिट, मी चांगलं करते.
नाही, मी सांगते ग, पहिला बळी माझा जाणार.
રેવા દે વિશાલ, મળી ગઈ, મળી ગઈ, રેવા દે.
मी फक्त व्हिडिओ बघून बघून मला असं झालं होतं की मी हे करू शकते आणि मी हे सगळं मोटिवेट करायला पाहिजे मला.
आणि आणि पहिला ट्रायल माझ्यावर, म्हणजे कसं शिक्षित डॉक्टर असतो ना पहिला.
અરે આમાં ટેપ બના, આમાં ટેપ બના.
नाही, माझ्या हातावर होईल आधी मग.
अच्छा,
ये दे दो ना, ये मत સાહેબ અર્જન્ટ હોય તો કહી દેજો, તો નીકાળી દઉં અત્યારે, નકર પછી.
पण मला नेल्स खूप आवडतात आणि मी जेव्हा यांच्याकडून करते तेव्हा मला असं होतं की हे मी करू शकते, तर म्हटलं चला आपण ट्राय करूयात, म्हणून मी हे घेते सगळं. असं पण आहे.
ઊંચો કર,
काय करायचं त्यांना
अरे असं केलं ना की तसं तो त्या बाजूने शेप नाही येत.
मग, म्हणजे ती डिझाईन हलते का?
આને ઊંચો કરજો, આને કાઢ નહીં, કાઢ લે, થઈ જાય, કાઢ લે.
हा, हलते ती डिझाईन पूर्ण. हे बघा, आम्ही एवढं सगळं घेतलंय, 2 बॅग्स.
सगळ्यांचे डेट्स वेगळे.
आता आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये खायला, कारण चालून चालून खूप भूक लागली. त्यामुळे आता आम्ही मस्तपैकी खातो. काय ऑर्डर केलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि खाऊन झाल्यानंतर आम्ही इथून जाणार आहे मरीन ड्राईव्हला, इथून जवळच आहे.
हो, सगळ्यांचं तेच होणार.
सो मरीन ड्राईव्हला जाऊ आम्ही, मग तुम्हाला दाखवते मरीन ड्राईव्ह. आम्हाला एवढी भूक लागली होती की काय मागवलंय हे मी दाखवायचीच विसरले. आता आम्ही दोघी परत एकदा असं बॅग्स घेऊन चाललेलो आहोत.
अरे
आधीच एक दुकान आहे, तिथे आम्ही काही वस्तू करायला दिली होती, तर ती वस्तू घ्यायला म्हणून आम्ही चाललोय. खूप गर्दी आहे, तुम्हाला इथे मागे दिसत असेल. क्रॉसही करता येत नाही, नीट चालताही येत नाहीये. पण आता आम्ही तिथून मग परत थोडंफार बाकी जरा एक्सप्लोअर करू जागा, काय काय शॉपिंग करायला मिळते ते. चला.
हा बघा, किती सुंदर बिल्डिंग आहे. हे जे आहे ते जे दिसतं आहे ही बिल्डिंग, ती म्हणजे जे जे स्कूल ऑफ आर्ट आहे. हे कोणतं Market आहे अमू? अमू, हे मनीष Market आहे.
मनीष Market. थांब थांब थांब. मनीष Market ला बॅग नाही, कोणतं Market बघावं लागेल. JT MJT.
अच्छा, हे फळं. आईला खूप मोठी गर्दी आहे बघ, तिथून जायला पाहिजे. थांबा जरा, कळू द्या आधी कुठून जायचंय ते.
नहीं तो फिर लेनी है.
आत्ता आम्ही बहुतेक हे मनीष Market आहे आणि त्या मार्केटमध्ये आलोय. खूप मोठं आहे ते, म्हणजे मध्ये सेंटरला जसं तुम्हाला मगाशी दाखवलं तसं
विचारू ना कोणातरी कोणतं Market हे, कोणतं Market आहे? हा, Crawford market.
Crawford Market आहे. हे Crawford Market आहे ऍक्च्युअल, म्हणजे मध्ये सेंटरच्या बाजूनी सगळी दुकानं आहेत. <laughs> अमृता दमली आहे आता, हा ना? हा मग खूप चालवते मी तिला. घेतलं तर काही नाही आहे मी या Crawford Market मधून, पण नुसतंच गल्लीबोळातून हिंडतोय, कारण इथे ना ड्रायफ्रुट्स, नंतर चॉकलेट्स, किराणा मालाच्या गोष्टी, नंतर तुम्हाला काय बॉडी वॉश, शॅम्पू वगैरे ह्याचं सगळं तुम्हाला मार्केटमध्ये मिळते होलसेलमध्ये. पण आता मला काही घ्यायचं नाही आहे, त्यामुळे आम्ही नुसतेच इकडून तिकडून हिंडतोय. आता आम्ही इथून, हे बघा हे धुपकावालं आहे. ओके, आता आम्ही इथून डायरेक्ट बाहेर पडतोय आणि आम्ही जातोय हे मरीनला, कारण इथून जरा जवळ आहे मरीन. म्हटलं चला आपण इथून मरीनला जाऊया. तर मी तुम्हाला एकदा तो घुमट दाखवते ज्याच्यामध्ये Crawford Market आहे. हे बघा, हा असा घुमट आहे आणि या घुमटमध्ये ह्या सगळ्या कमानींमधून गल्ल्या आहेत. आणि आता मनीष Market, आपलं Crawford Market मधून आम्ही बाहेर आलेलो आहे आणि आता रस्ता क्रॉस करून चालत जाणार आहोत मरीनला. पण आता बघूयात की चालत जायचं का टॅक्सीने जायचं, कारण चालत जायला 22 मिनिटं लागणार आहे, तर आम्हाला लेट होईल. थांबा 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 थांबा. हा क्रॉस केला.
ड्राईव्हला जाऊ शकतो आपण.
ही ना अर्धा तास म्हणाली होती चालण्यासाठी आणि बाई नाही 20 मिनिटं.
एक स्टॉप आहे.
हिने मला सांगितलं की आपण 20 मिनिटात पोहोचणार आहे आणि गेले 45 मिनिट्स आम्ही चालतोय.
हो. नाही नाही, तुझ्या घड्याळ चुकीचं आहे.
हो, 45 मिनिट्स, 45 मिनिट्स आम्ही चालतोय.
प्रूफ आहे बाबा माझ्याकडे.
आणि हे काय आलंच आहे आलंच आहे असं म्हणते नुसतं.
मी मोटिवेट करत असते लोकांना की तिने दमायला नको किंवा तिला निगेटिव्ह फील नको व्हायला की अजून चालायचं ते चालायचं ते, म्हणून.
हा, माझी टाच दुखतीये.
त्यांनी बोललं होतं टॅक्सीने चाला, हिला चालायचं होतं म्हणे, वर्कआउट होतंय.
<laughs> जेव्हा मी खूप चालले तेव्हा मला रिअलाइज झालं की वर्कआउटच झाला आता हा माझा. मी जो रोज करते तर 10 दिवसांचा वर्कआउट मी आज एकाच दिवशी केलेला आहे.
व्हेरी गुड. रोज येत जा इकडे.
तेवढ्यासाठी ठाण्यावरनं CST workout करायला. मला त्या लोकांचं खूप कौतुक वाटतं जे रोज ट्रेनने प्रवास करतात आणि हे स्कायवॉक वरती चालतात. किती दमायला होतं त्याच्यामध्ये, तो केवढा वर्कआउट आहे हा मुंबईकरांना.
दमली बाई, दमली बघ. म्हणून ते लोक हेल्दी असतात.
हा ऍक्च्युली पण ह्याच्यावरनं चालणं म्हणजे दमवणार आहे.
मेन कारण हे. आणि पुणेकर जसं
गप्पा बस. आता फायनली ऑलमोस्ट आता मरीन ड्राईव्ह इथे समोर दिसतंय, तर मी तुम्हाला तो व्ह्यू दाखवेन मरीन ड्राईव्हचा. ॲक्च्युली माझी टाच आता खूप दुखायला लागली, म्हणजे मला चालता येत नाही आहे, एवढी दुखते. पण ठीक आहे, हरकत नाही. पण या एरियात आल्यानंतर आहे ना एक वेगळा लुक येतो. म्हणजे इथे ज्या काही बिल्डिंग्ज आहेत, म्हणजे तर ही एक बिल्डिंग आहे किंवा ही एक बिल्डिंग आहे, म्हणजे ह्या बिल्डिंग्ज आहेत ना ज्या जुन्या आहेत ना त्या आहेत अजूनही इथे, त्यामुळे इतकं छान वाटतं बघायला. पण आता समोरच मला मरीन ड्राईव्ह दिसतंय, मी तुम्हाला व्ह्यू दाखवते, चला. इथे ज्या लोकांची घरं आहेत त्यांच्यासाठी किती सुख आहे की डायरेक्ट गॅलरीतून त्यांना मरीन ड्राईव्ह दिसतं. यार कमाल खरंच. काहींनी रिनोव्हेट करून घेतलंय, काहींनी आहे तशाच जुन्या पद्धतीने जो रॉ लुक आहे तो तसाच ठेवलेला आहे. वाव. फायनली आम्ही मरीनला आलोय. खूप चालवलंय अमृतानी, है ना? अपोजिट लाईट आहे पण ठीक आहे, आता थोडंसं समजून घ्या तुम्ही. खूप दमलोय, बसलोय, आता गप्पा मारू.
एवढी दमली की
माझा पाय खूप दुखतोय आणि जरा गप्पा बिप्पा मारतो आणि मग नंतर आपण परत भेटूया. खूप गप्पा मारल्या. जो अचानक ठरलेला आमचा हा प्लॅन होता. जर मागच्या वेळेस जसं आम्ही आलो होतो रात्री ठरवून आलो होतो आणि 1 ते 4 बंद होतं मरीन, तो व्लॉग नसेल बघितला तर तुम्ही नक्की बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये देते त्याची लिंक. पण आज आम्ही न ठरवता असंच आलो तर जास्त छान गप्पा झाल्या. आता आपण कायम न ठरवता यायला पाहिजे.
आता आम्ही पावभाजी खायला बसतोय. ही काय खात नाहीये.
मी खाते.
हा, तर आता आम्ही पावभाजी खातो, भूक लागली आहे आणि मग इथून घरी जाणार.
A few moments later.
आता मी आलेली आहे CST वरून ठाणे स्टेशनला पोहोचले मी. खूप गर्दी होती ट्रेनमध्ये, त्यामुळे काही, आणि रात्रीसुद्धा आता वाजले 10:45, तरी पण एवढी गर्दी होती, त्यामुळे मी फार काही शूट नाही करू शकले. पण आता मी पोहोचले फायनल स्टेशनला. आता मी माझी टू व्हीलर काढेन आणि मी घरी जाईन. हे रात्रीचं 11 वाजताचं ठाणे स्टेशन आहे, एवढी गर्दी आहे, वाटत नाही आहे रात्रीचे 11 वाजलेले आहेत, एवढी गर्दी आहे. खरंच एवढी लोक कुठे चालली असतील? म्हणजे मी पण त्यातलीच आहे काय, मी सुद्धा कुठून तरी येतेच आहे, तसंच हे पण असतील कोणीतरी सगळे.
1 hour later.
Hello, तर फायनली मी आता घरी पोचलेली आहेत. वाजलेले आहेत रात्रीचे 12 आणि ठाणे स्टेशनच्या इथून मी निघाले. जसं म्हणाले, मी माझी टू व्हीलर तिथे पार्क केलेली होती आणि तिथून निघाल्यानंतर म्हणजे साधारण माझ्या घराच्या इथे येईपर्यंत एवढं ट्रॅफिक होतं, एवढे ट्रक्स होते की त्यात मला खरं तर वेळ गेला. म्हणजे जसं स्टेशनवरती तुम्ही बघितलात की 11 वाजता ही प्रचंड गर्दी होती, तसंच सेम रस्त्यावरती ट्रॅफिक जाम होतं रात्री 11:30च्या दरम्यान साधारण तिथे पोहोचेपर्यंत. सो अशी आहे ही खरं तर मुंबई, जी खरंच खऱ्या अर्थाने झोपत नाही असं म्हणतात ते खरंच आहे, जे मी आज अनुभवलं. असं बऱ्याच वेळा शूटिंगच्या निमित्ताने अनुभवलेलं असतं, पण आत्ता प्रकर्षाने ते जाणवलं म्हणून म्हटलं तुमच्यावर शेअर करावं. तर आणि सर्वात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आता रात्री 11 वाजता स्टेशनच्या इथे मी कसली खरेदी केली असेल हे बघा. बापरे. मला स्टेशनच्या बाहेर एकदम आत्ता जस्ट एक दादा होते, त्यांनी एक हे लावली होती गाडी, जस्ट ते लावत होते भाजीपाल्याची, आणि मला त्यांच्याकडे कोथिंबीर आणि मेथी खूप छान दिसली म्हणून मी त्यांच्याकडून रात्री 11 वाजता भाजी विकत घेतली. ओके, तर हा असा होता माझा आजचा दिवस. आज खूप मजा केली अमृता आणि मी, खूप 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 जास्त फिरलो, खूप काही खाल्लं, एक्सप्लोअर केल्या काही गोष्टी, त्यामुळे मजा आली. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो आता भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, good night.